आनंदाच्या शेतातल्या My Plate My Planet कॅम्पच्या नुकत्याच पार पडलेल्या एप्रिल बॅचमध्ये मुलांनी नेचर ट्रेल्स केले, स्वतः शेतात काम केलं, काजू वेचले, नजरेनं नवीन गोष्टी टिपल्या, कानांनी ऐकल्या, खेळता मुलांनी खूप गोष्टी शिकून घेतल्या. काही अनुभवलं, मनात साठवलं, त्यांनी प्रश्न विचारले, चर्चा केली आणि डोक्यात ठोस नोंदी केल्या. या सगळ्यात त्यांना सापडलं त्यांचं नातं त्यांच्याच प्लेटमधल्या अन्नाशी आणि या आपल्या पृथ्वीशी.
मी Farm of Happiness या कॅम्पमध्ये गेलेले एप्रिल ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये. माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
आणि तिच्यामध्ये अन्नाबद्दलची आणि एकंदर प्राण्याबद्दल प्राण्यांबद्दलची जी काही जवळीक निर्माण झालेली आहे ती दिसतीये, तिला तो अवेअरनेस आलेला आहे असं कळतंय.
त्यांच्यामध्ये पाच दिवसामध्येच छान पॉझिटिव्ह बदल आम्हाला घरी आल्यानंतर जाणवतोय.
साचीनी आत्ता बावीस एप्रिल ते सत्तावीस April My Plate My Planet शिबिर केलं. त्याच्यानंतर तिच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये आम्हाला खरंच खूप बदल जाणवतोय. घरातलं जे मील प्लॅनिंग असतं तर ते ठरवायला ती मदत करते आणि त्याच्यामध्ये खूप हेल्दी ऑप्शन्स ती सुचवती आहे आणि ते खूप स्वतःहून मनापासून ती करते. बऱ्याचशा गोष्टी प्रयोगातनं सांगितल्या होत्या, ॲक्टिव्हिटीजमधनं सांगितल्या होत्या आणि त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट जास्त झालेला आहे.
तर घरी येतानाच पहिला प्रश्न, आई तुला भाकऱ्या करता येतात? आई ब्रेकफास्ट म्हटलं पोहे आहेत. ठीक आहे, करून येऊन बसला आणि खाल्लं सुद्धा त्यांनी. I am just hoping की हे जे काही त्याच्या डोक्यामध्ये नवीन विचार करण्याची पद्धत सुरू झाली आहे ती सस्टेन व्हावी.
आपल्या पुढच्या पिढीला अन्नभान देणाऱ्या My Plate My Planet या आगळ्या वेगळ्या कॅम्पची या वर्षीची अखेरची बॅच जून तीन ते जून आठ. तुमच्या मुलांनाही हे अन्नभान मिळावं असं वाटत असेल तर वयोगट, फी, लोकेशन, प्रवास, निवास व्यवस्था आणि इतर सर्वच प्रश्नांच्या उत्तरासाठी या पोस्ट बरोबर दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा seven six two zero double seven double five two one या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा.